नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
नवकवयित्री उज्ज्वला चंद्रकांत कांबळे यांच्या चंद्र या काव्यसंग्रहाचे प्रकाशन लोकप्रिय आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच उज्ज्वला हिचा सत्कार करून तिच्या उज्ज्वल चंद्र या काव्यसंग्रहाचं कौतुक केले. आपल्या तालुक्याचा नावलौकिक करत असल्याचा आनंद आमदार साहेबांना झाला. तिला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या व तिच्या पुढील उच्च शिक्षणासाठी सर्वतोपरी मदत करू असे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी सांगितले. यावेळी काँग्रेस कमिटी तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक तात्या, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुजय नाना शिंदे, नगरसेवक निलेश बामणे, मोहन माने पाटील, प्रोफेसर सन्नाके सर, युवा नेते शिवकुमार तंगडी आदी मान्यवर उपस्थित होते.